नमस्कार. आज 10 ऑगस्ट 2024, दुपारचे 2 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुपारच्या मार्केटच्या बाजारभावाचे अपडेट घेण्यासाठी. आपण आहोत बजरंग व्हेजिटेबल कंपनीमध्ये आणि शेठ सांगतील नेमकी काय परिस्थिती आहे.
नेमकी परिस्थिती, पावसामुळे माल थोडे शॉर्टेज झाले.
हां.
बाजार भाव थोडे तेजीत आहे.
ओके, कालच्या पेक्षा की कालच्या
फक्त आवक जरा काकडीची आणि दुधीची आवक थोडी जास्त आहे.
हां हां ऊन पडल्यावर काकडीला मागणी वाढते ना?
मागणी वाढते आणि काकडी पण वाढेल. सध्या काकडी वाढेल, काकडीची आवक कमी नाही होणार, वाढेल.
काकडी वाढेल आणि बाजार?
बाजार भाव स्थिर आहे.
काकडीचे स्थिर आहे आणि शिमला वगैरे?
हा. शिमला वगैरे, शिमला 300-400 रुपये बाजार भाव आहे. चांगला माल, बॉक्सचा माल 500 रुपयापर्यंत आहे.
ओके. बंधू, काय वाटते परिस्थिती एकंदर?
परिस्थिती अशीच राहणार आहे. दुधीचे बाजार आवक जरी वाढली तरी तेजच राहणार आहे. दुधीला पुढे मागणी पण आहे आणि दुधी तेजच राहणार.
ठीक आहे, ठीक आहे, तर धन्यवाद. बघूया मित्रांनो बाकीच्या मार्केटचा आढावा, बाकी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> धन्यवाद. काय भाव जायले हो शिमला? शिमला काय भाव केले?
400 रुपये.
400.
400, 450.
400, 450 रुपये केले असं. ओके, कोणत्या कंपनीत होती?
ते बजरंग मध्ये.
बजरंग मध्ये. ठीक आहे, धन्यवाद.
हा, म्हणून तुला म्हणलं.
700, 800, 8.25, 8.30, 8.45, 9, 9, 9.15, 9.30, 9.45, 10, 1.25, 11.30, 5, 10, 20, 12, 1.25, 13.30, 5, 10, 20, 14, 5, 10, 20, 15, 1.25, 16.30, 5, 10, 20, 30, 17, 5. Padma एक दोन नाही सुद्धा 2 नाही हजार. 5, 10, 20, 30, 40, 11, 1.25, साडे, पावणे 12, 1, 2, 12, 3, कैलास उतरा. 5 आहे 2500, 1.25, साडे, पावणे 26, 1.25, साडे, पावणे 27, 1.25, साडे, पावणे 28. जो मी 1000 रुपये जोडतो घेईल त्याला भेवतास फ्री फ्री आपल्या शेतकऱ्याकडून.
हा.
हा, भेवतास फ्री. धबधबा 28, 5, 10, 20, 30, 29, हॅलो, 4 वाजता.
देवतास. काय भाव गेले? 450 रुपये गेले. हा ना? पैसा लय वाट आहे, पैसा लय वाट आहे. नसले सुचत तर मग दाबा आहेत ना. काय काय? कुठले वांगटी? महाबळेश्वर. ठीक. हा, मग एक नंबर आहे म्हणूनच एक नंबर गेला ना. हलका माल कस काय एक नंबर आहे. ठीक आहे, चला, धन्यवाद.
कुठले म्हटलं वांगे? कुठले कुठले म्हटलं गॅलन? कुठले म्हटलं हे गाव? वावी का? वावी पांगरी. 400 किती गेले? 400.
सात दोन दिवस झोपेल नाही त्या माणसाजवळ. बरोबर. 11 जायचं 1050, 61, 62, 63, 64, 65, 66, 11 जाळी 66, 66, बरोबर नाही. 5, 10, 20, 30, 40, 50, 68, सव्वा.
कुठला आहे दादा? संगमनेर का? काय भाव गेले वांगे?
780.
780 का? काल काल होते का? काल काय भाव गेले?
780, 800 रुपये.
सेम आहे भाऊ मार्केट. कुठले आहे दादा? तळेगाव दिघे. काय भाव गेले?
380.
380 का? 390 गेले का? कुठले आहे कारले?
सोनगिरी.
सोनगिरीचे. सिन्नर. काय भाव गेले?
580.
580. काल पण होते का?
नाही, काल नव्हते आज.
काय मार्केट डाऊन आहे, वर आहे काय?
नाही नाही, काही नाही, बरोबर चालू.
बरोबर आहे ना?